हॅलो एव्हरीवन, नमस्ते. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मी पण मजेत आणि मजेतच असायला हवं. तर आज तर आज आहे आमचं एक प्लॅन केला आहे मी वनभोजनचं. तर त्याच्यासाठी ही काय रेडी चा सगळं तयारी चालू आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. आज आम्ही जाणार आहे एक वनभोजन, म्हणजे जिथं जाणार आहे ते मी दाखवेनच तुम्हाला. तर छोटीशी ट्रिप काढली, म्हटलं कुठं नाही जात, म्हटलं इथं तरी जाऊन येऊ आपण थोडंसं. तर इथं मी आज काय बेत केलंय दाखवते तुम्हाला. इडलीचं बॅटर केलंय, इडली आणि डोसा किती छान असं जमताले थंडीमध्ये सुद्धा, कारण ह्याच्यामध्ये ना छान बॅटर आले. त्याच्यामध्ये गरम पाणी घालून ठेवलं होतं मी कुकरमध्ये झाकून, तर हे असं जमताले बघू शकता. इथलं इडलीचं रेडी होतं, इथं बटाटे. हॅलो, तर इथं माझं नाश्ता सगळा रेडी झाला आहे, सगळं रेडी करून ठेवलं आहे मी. तर बघू शकता इथं मी काय काय घेतले. इडली घेतलाय, सोबत डोसे पण थोडे काढून घेतलेत. इकडे चटणी आहे आणि इकडे भाजी घेतली थोडी थोडी. अद्विकने आणि त्याच्या पप्पांनी थोडी थोडी पेटपूजा करून घेतले. म्हटलं वेळ झालाय, थोडं खाऊन घेऊ द्यात, बाळाला भूक लागल. आणि बाकीचं सगळं घेतले. इकडे ताट आणि वाटी, परत हे बॉटल्स वगैरे सगळं घेतले. आणि हे जे पडले ना हे सगळं इग्नोर करून आम्ही <laughs> इग्नोर करून चाललोय. तर चला तर मग भेटू. तर इथं आम्ही मस्त रेडी झालो आणि निघालो होतो. अद्विकला पण छान वाटत होतं. वनभोजन म्हणजे काय हे त्याला माहीत नव्हतं. म्हटलं चल आज समजेल तुला. तर खूप असं छान थंडीमध्ये उन्हाचा तडका मस्त लागत होता. तर वडोदऱ्याचं वातावरण आहे ना, हे थोडंसं असं गरमी टाईपच आहे, गरमीचंच आहे. तर इथं जास्त थंडी नसते. हिवाळ्यामध्ये पण थोडी थंडी एक दोन दिवस असते किंवा नसते. आपल्या जसं महाराष्ट्रामध्ये जास्त करून थंडी असते, इतकी नसते थंडी. इकडं थोडंसं पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं इकडं जास्त कापूस पिकवला जातो. हिरवं वातावरणसुद्धा बऱ्यापैकी कमी आहे इकडं, ओसाड ओसाड आहे. तर इथं असो, इथं आम्ही आलो होतो तलावाच्या काठावरती. इथं खूप छान मोठं तलाव आहे. इथं गणपती विसर्जन वगैरे करतात आणि वडोदऱ्याच्या आउट ऑफ आहे. इथे एक छोटंसं गाव आहे, त्याला लागूनच हे तलाव आहे. तर इथं इतकं मस्त गार वारं येत होतं, त्याचा आनंद घेत आम्ही थोडंसं इथं थोडा वेळ थांबलो, मस्ती केली. आद्विकला पाण्यात खालती गेले दोघंजण, त्याचे पप्पा आणि ते, आणि थोडंसं एन्जॉय केला, कारण त्याच्या पूर्ण काठाने बघू शकता काही असं कंपाऊंड वगैरे काही बांधलेलं नाही आहे, त्यामुळं खाली उतरायचं खूप मुश्किल होतं. तर इथं बघू शकता हे जे आहे ना हे शिवलिंग आहेत. मला पण ॲक्च्युअली पहिल्यांदा वाटलं जाताना हे मशानभूमी आहे की काय, तर नाही, इथं बरेचसे येऊन बसत होते. मग म्हटलं चला आपण पण बघू काय आहे इथं. तर गेल्यानंतर आम्हाला इथं थोडंसं म्हणजे क- तलावाच्या खालती जायसाठी वाट भेटली. तर अद्विक आणि अद्विकचे पप्पा जाऊन तिथं थोडंसं पाण्यामध्ये खेळून आले, कारण अद्विकला पाण्यात उतरायचंच होतं. म्हटलं ठीक आहे. तिथून आम्ही पाण्यातून एन्जॉय करून एक मोकळं मस्त रान भेटलं आम्हाला. तिथं आम्ही शेतात गेलो आणि ते छान खूप मोठं होतं. मग तिथं आम्ही लगोरी, पकडापकडी, लंगडीचे खेळ खेळले. अद्विक खूप एन्जॉय करत होता अक्षरशः, म्हणजे तो इतका खुश होता. मुलांना कसं घरी म बसून इतका आनंद येत नाही तेवढा आपण त्यांना बाहेर घेऊन गेलं किंवा निसर्गाच्या रम्यात त्यांना सोडलं हवेल तर किती छान राहतात ती मुलं. त्यांना पण म्हणजे छान वाटत असेल, फ्रेश वाटत असेल. आपण जसं आपल्या मनाला Refresh करायला बाहेर जातो तसंच त्या बा मुलांना पण काहीतरी असेल ना त्यांचं पण, तर त्यांना पण थोडं समजून घ्यायचं आणि बाहेर थोडंसं फिरायला घेऊन जाऊ म्हणून आम्ही घेऊन आलो होतो. तर ज्या कामासाठी आलो होतो ते इथं आम्ही चालू केले. तर इथं खूप खेळलो, दमलो आणि इथं पेटपूजा करायला गेलो. इतकं म्हणजे तुम्हाला सांगू अक्षरशः हे जेवण जेव्हा आपण घरी जेवतो तेव्हा याचा आनंद म्हणजे इतका नसतो जेवढा हे आपण निसर्गाच्या रम्यात बसून जेवत असतो. तर इथं थोडं शोट फोटोशूट केले.
खरंच किती छान आहे गावाकडचं वातावरण आहे सगळं, बघू शकता. आणि इथं मेन म्हणजे झाडी मस्त असं हे आहे, मस्त पूर्ण असं गावची फिलिंग येते परफेक्ट. आणि खूप छान वाटतं, जुन्या आठवणी निर्माण झाल्या इथं येऊन. आम्ही जेव्हा लहान असताना शेताला वगैरे जायचो, खास आम्ही जेवायला जायचो, कामं तर करत नसायचो, जेवायला जायचो. इतकं घरापेक्षा छान टेस्टी जेवण असायचं ना ते, म्हणजे ते जेवण पण वेगळ्या ठिकाणी खाल्लेलं ते आनंद वेगळाच असतो वातावरणात. तर खूप छान आहे. तर वनभोजन करू तर कुठं नवीन आहे इकडं, तर बरीच माहीत नाही आम्हाला काय आहे. आणि इथं अद्विकची मस्ती चालली. अद्विक हाय कर, से हाय, सँडी हाय, सँडी से हाय.
वाऱ्याच्या झुळकीने मन आनंदी होते, निसर्गाच्या गाण्यात जीवन फुलते, त्याचा स्पर्श सुखद हरवतो दुःखाला, मनाला पुन्हा नव्याने जोडतो जगाला. अशी काही या निसर्गाला बघून मला एक कविता आठवली. कशी वाटली नक्की मला सांगा. आणि हां, नक्की निसर्गाला भेट द्या बरं का, फिरायला जा, मस्त वाटतं. मला जो अनुभव आला तो मी तुमच्यासमोर सारखा सारखा मांडत आहे.
निसर्गाचा आनंद लुटला आणि आम्ही निघालो घराच्या परतीला.
हॅलो एव्हरीवन, तर अशा होती आमची ट्रीप. आम्ही मस्त फिरून आलो. तर असं जास्त काही फिरलो नाही, वनभोजनसाठीच गेलो होतो फक्त. म्हटलं तिथं थोडंसं फिरायला आहे, खूप छान वातावरण आहे तिथं. थोडंसं वडोदऱ्याच्या आउट ऑफ बाहेर गेलं ना तर खूप छान वातावरण आहे. म्हटलं घरी बसून असं तर रोजच नाश्ता करतो, तर म्हटलं थोडं आज थोडंसं वेगळं करू, बाहेर जाऊन खाऊया. तर गेलो होतो, एक तलाव आहे तिथं, तलावच्या तिथं थोडंसं फिरलो. अद्विकला पण खेळायला भेटलं. त्याच्यानंतर आम्ही तिथे शेतात गेलो. शेतात मस्त वातावरण होतं. बालपणीच्या पूर्ण आठवणी म्हणजे अशा आठवल्या पटपट. आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा फक्त जेवण्यासाठी शेतात जायचो, बाकी काही नाही. जेवण घरी जेवलेलं वेगळीच टेस्ट आहे आणि जेव्हा आपण शेतात जाऊन जेवतो ना ते एक वेगळाच आनंद आहे. तर खूप छान वाटलं आज. आणि एक म म्हणजे माइंड Refresh करण्यासाठी कुठेतरी बाहेर गेलंच पाहिजे. घरी बसून बसून असं बी बोर होतं, चिडचिड होते. माझं तर असंच होतं काही काही वेळा. तर म्हणजे घरी बसून पूर्ण वीकली घरी असलं तर तीच कामं तेच सगळं पूर्ण बोर होऊन जातं. आणि आज मी जाऊन आली, खरंच इतकं छान वाटतं, फ्रेश वाटतं बाहेर गेल्यावर. तर चला तर आता आली अशीच फ्रेश झाली फक्त. आणि इथं चहा पण ठेवला आहे, या चहा प्यायला सगळे. आणि चला तर मग आज अजून सगळी कामं तशी पेंडिंग आहेत. म्हटलं ठीक आहे, एक दिवस लेट होतो चालायचं, पण छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. आणि <laughs> मेन म्हणजे अजून खूप पा कामं पेंडिंग आहेत. जर फक्त नाश्ता घेऊन गेलो होतो आम्ही आणि <coughs> बाकी सगळं पेंडिंग आहे. भांडी, झाडू पोछा, कपडे तसेच मी आम्ही फक्त आंघोळ करून आणि नाश्ता करून निघालो होतो. आणि छान वाटलं आज, खूप छान वाटलं. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर नक्की जा. असंच कंपल्सरी नाही की मोठ्याच ट्रिपला जावं आणि तिथं छान वाटतं असं काही नाही आहे. तुम्ही वनभोजन म्हणून एखाद्या आपल्या गावाच्या तिथं किंवा जिथं राहता तिथं एखादं मंदिर असेल, छान वातावरण असेल, तिथं गेला तरी चालतं. खूप छान वाटतं. तर नक्की बघा, कारण असं मोठ्या ट्रिपमध्ये फिरण्यापेक्षा हे छोटीशी ट्रिप काढून आपल्या फॅमिलीसोबत गेलं ना मस्त वाटतं. मला तर आवडलं. तर चला तर भेटू पुन्हा.